सेलू येथील रवळगावमध्ये माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्या प्रयत्नाने पस्तीस लाख रुपये निधी मंजूर करून त्या कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आले. मधुकर रोडगे यांच्या घरापासून ते मारुती राऊत यांच्या घरापर्यंत, तसेच विलास रोडगे यांच्या घरापासून ते चांद टेलर यांच्या घरापर्यंत हनुमान मंदिर ते सार्वजनिक स्मशानभूमी सीसी रोडचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी माजी आमदार हरिभाऊ लहाने, डॉक्टर संजय रोडगे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, माजी पंचायत समिती सदस्य दिनकर रोडगे, माजी सरपंच सुरेश रोडगे, चेअरमन शिवाजी रोडगे, तंटामुक्ती अध्यक्ष गुलाबराव रोडगे, सुधाकर रोडगे, गुलाब वाघमारे, रामप्रसाद रोडगे, सरपंच दीपक रोडगे, उपसरपंच प्रतिभा रोडगे, गणेश रोडगे, ग्रामपंचायत सदस्य मुंजाजी राऊत, शिवाजी सरोदे, गोविंद भदरगे, अशोक गाडेकर, संतोष रोडगे, अशोक रोडगे, सुंदर रोडगे, दुर्गादास आळसे, रोहिदास मनरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Balasaheb Ghike, M C N news, Parbhani.